दुग्ध व्यवसाय म्हणजे आपल्या गावाकडच्या अनेक कुटुंबांचा मुख्य आधार. या व्यवसायामध्ये नफा मिळवण्यासाठी दोन गोष्टी महत्वाच्या ठरतात, गायीकडून मिळणारं दूध आणि त्या दुधामधील फॅट. कारण अखेर दुधाचा दर ठरतो तो म्हणजे फॅटनुसारच. पण अनेकदा आपण गायीला भरपूर खाद्य देतो, महागडा चारा आणतो, तरी दूध फारसं वाढत नाही किंवा फॅटमध्ये देखील पाहिजे तशी सुधारणा होत नाही. आणि मग मनात एकच प्रश्न निर्माण होतो, कोणता चारा योग्य आहे, कोणता चारा दिला तर फॅट आणि दूध दोन्हीच्या वाढीसाठी मदत होईल. नमस्कार शेतकरी बंधूंनो, Palvi Agrico मधून मी मोनिका. आजच्या या खास व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत दुग्ध व्यवसाय करत असताना दुधाची फॅट वाढवण्यासाठी चाऱ्याचे कसे नियोजन करावे. शेतकरी बंधूंनो, जसे की तुम्हाला देखील माहितीच आहे, दुभत्या गायीसाठी वेळेवर पोषक आहार देणं किती गरजेचं आहे. गाय व्यायल्यानंतर तिच्या शरीरामध्ये पोषणाची कमतरता निर्माण होते, त्यामुळे तिच्या शरीराची ताकद परत आणण्यासाठी, दुधाचं उत्पादन वाढवण्यासाठी आणि फॅट सुधारण्यासाठी योग्य आहार देणं गरजेचं आहे. परंतु गायीला किती चारा द्यायला पाहिजे हे पूर्णपणे अवलंबून असतं ते म्हणजे गायीच्या वजनावर. गायीचं वजन लक्षात घेऊन दररोजचा चारा ठरवणं गरजेचं आहे. आता तुम्हीच म्हणाल, गायीचं वजन मोजणार तरी कसं? चिंता नाही, त्यासाठी देखील आपण एक छोटासा व्हिडिओ आधीच अपलोड केला आहे. त्यात गायीचं वजन कसं मोजायचं हे देखील तुम्हाला समजून येईल, तो देखील तुम्ही नक्कीच पाहू शकता. साधारण 300 किलो वजनाच्या गायीसाठी 20 ते 22 किलो चारा, 350 किलो गायीसाठी 25 किलो, 400 किलो गायीसाठी 27 ते 28 किलो, तर 450 किलो वजनाच्या गायीसाठी 30 ते 32 किलो चारा प्रति दिवसासाठी आवश्यक ठरतो. फक्त हिरवा चारा पुरेसा नाही, हिरव्या चाऱ्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, म्हणून गायीला सुका चारा देणं देखील तितकंच महत्वाचं आहे. सकाळी व संध्याकाळी पाणी पाजण्याआधी सुका चारा दिल्यास गायी पोटभर पाणी पिते, तिचं पचन सुधारतं आणि त्याचा थेट परिणाम हा तिच्या दुधाच्या फॅटवरती होत असतो. याशिवाय आजकाल तज्ज्ञ देखील सांगतात की संतुलित पशुखाद्य देणं देखील तेवढंच गरजेचं आहे. या खाद्यामध्ये प्रथिने, खनिजे, जीवनसत्व आणि ऊर्जा मिळत असते. तसेच गायींना रोज 25 ते 30 लिटर स्वच्छ पाणी मिळणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. म्हणूनच दूध फॅट वाढवायचं असेल तर गायीला हिरवा चारा, सुका चारा, संतुलित पशुखाद्य आणि भरपूर पाणी या चारही गोष्टींचं योग्य नियोजन असणं अत्यंत गरजेचं आहे. योग्य आहार मिळाला की दूधही वाढेल आणि फॅटही आपोआप सुधारण्यास मदत होते. हिरव्या चाऱ्यामध्ये आपण गायीसाठी मका, घास, बाजरी, ज्वारी अशी देखील पिके देऊ शकतो. फक्त हा चारा देताना आपण तो बारीक करून किंवा त्याची कुटी करून देणं गरजेचं आहे, कारण बारीक केलेला चारा गाय पूर्णपणे खातात आणि रवंथ देखील चांगले झाल्याने त्याचा थेट फायदा दूध वाढीसाठी होतो. तसेच याला जोडीला सुक्या चाऱ्याचीच म्हणजेच वाळलेला कडबा असेल, बाजरी किंवा ज्वारीची पेंडी, गव्हाचा भुसा किंवा सोयाबीनचा भुसा देखील देऊ शकतो, जेणेकरून गायच्या दुधामधील फॅट वाढीसाठी प्रामुख्याने मदत होते.
सगळ्यात चांगला पर्याय म्हणजे मुरघास, जो आपण पावसाळा, दुष्काळ किंवा चाऱ्याची टंचाई यासारख्या परिस्थितीमध्ये वापरू शकतो आणि दुग्ध व्यवसाय उत्तमरित्या चालू ठेवू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही दुधाची फॅट वाढीसाठी काय काय उपाय करता, तसेच मुरघास कसा बनवता, आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि बाकी आपल्या दूध उत्पादक शेतकरी बंधूंना पाठवायला विसरू नका. धन्यवाद.